नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मानिनी ही नंदिनीला रूममध्ये येण्यासाठी बंदी घातलेली असते आणि तेव्हा जीवा व नंदिनीला अतिशय दुःख झालेले असते. तेव्हा जीवा हा नंदिनीला म्हणतो की माझ्या आईने तुला रूममध्ये येऊन दिलं नाही याचे मला खूप वाईट वाटत आहे. तेव्हा नंदिनी बोलते, मला जरी येऊ दिले नसले तरी काही हरकत नाही, कारण आता त्यांच्याजवळ त्यांची काळजी करण्यासाठी योग्य व्यक्ती आहे. आणि तेव्हा जीवा नंदिनीला विचारतो, ती कोण आहे? आणि तेव्हा नंदिनी सांगते, काव्या. तर तिकडे आपण पाहतो काव्या ही मानिनीची काळजी घेत असते आणि मानिनी ही काव्याला बोलते, काव्या तुझी बहीण ही अतिशय हळवी आहे, तिचा हळवेपणा तिच्या जीवनामध्ये आडवा येऊ लागलाय, तू तिला जप. तेव्हा काव्या बोलते, तिचा हळवेपणा आता माझा हमकेपणा दाखवण्याची सर्वांना गरज आहे. तेव्हा मानिनी देखील आश्चर्यचकित होऊन काव्याकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो दीपक हा वसुंधराला फोन करतो आणि बोलतो, नंदिनी या जन्मात तरी स्वतःला कधीच सिद्ध करू शकणार नाही, मी तिला सोडणार नाही. वसुंधरा ही नंदिनीला बोलते, तुझा पुरावा तर पलटला, आता तू कशी स्वतःला निर्दोष सिद्ध करशील? आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी काव्या येते आणि काव्या बोलते, आता ती एकटी नाही तर तिच्यासोबत मी देखील आहे, आम्ही दोघी मिळून तुमचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आणणार आहोत. असे बोलून काव्या नंदिनी दिव्यावर हात ठेवतात. तेव्हा त्या ठिकाणी पार्थ व जीवा देखील येतात आणि तेही बोलतात की आम्ही सुद्धा आपण चौघे मिळून वसुंधराचा खरा चेहरा सर्वांसमोर आणूयात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी कशा प्रकारे वसुंधरा व रम्याचा चेहरा आणि खोटारडेपणा सर्वांसमोर उघड करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.